ठाणे जिल्ह्याच्या शहापूर तालुक्यात एक मन हेलावून टाकणारी घटना घडली आहे. इथे एका 19 वर्षीय तरुणीचा दुर्दैवी अंत झाला आहे. संबंधित तरुणी घरात झोपली असताना मध्यरात्री तिच्यासोबत अनर्थ घडला. मण्यार जातीच्या विषारी सापाने तिला दंश केल्याने तिचा मृत्यू झाला आहे. राणी हरिश्चंद्र निमसे असं मृत पावलेल्या 19 वर्षीय तरुणीचं नाव आहे. ती शहापूर येथील आर माईट कॉलेजमध्ये इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत होती. घटनेच्या दिवशी मंगळवारी रात्री ती आपल्या घरात झोपली होती. पहाटे 3च्या सुमारास तिच्या पायाजवळ काहीतरी वळवळ झाली, पण पीडित तरुणीला काही कळायच्या आत तिला मण्यार जातीच्या विषारी सापाने दंश केला. मुलीला सर्पदंश झाल्याचं समजताच मुलीच्या वडिलांनी तिला तातडीने शहापूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. तिथे डॉक्टरांनी उपचार सुरू केले. मात्र शहापूर उपजिल्हा रुग्णालयात ICU bed आणि इतर सोयी सुविधा उपलब्ध नव्हत्या. त्यामुळे डॉक्टरांनी तिला ठाणे येथील सिव्हिल रुग्णालयात हलवण्यास सांगितलं. मुलीचे कुटुंबीय तिला घेऊन तातडीने ठाण्याच्या दिशेने निघाले, मात्र वाटेतच तिचा मृत्यू झाला. 19 वर्षीय मुलीचा झोपेत असताना अशा प्रकारे मृत्यू झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. मागील 10 दिवसात सर्पदंशाने मृत्यू पावल्याची ही शहापूरमध्ये दुसरी घटना आहे. मागील आठवड्यात शहापूरमध्ये 14 वर्षीय मुलगा प्रेम सदगीर याचा देखील सर्पदंशाने मृत्यू झाला होता. घटनेच्या दिवशी प्रेम क्रिकेट खेळत होता. यावेळी बॅटिंग करणाऱ्या मुलाने बॉल मारल्यानंतर बॉल काही अंतर दूर गेला. यावेळी प्रेम बॉल आणायला गेला. याच वेळी एका विषारी सापाने त्याला दंश केला. यानंतर तो तातडीने घरी गेला. त्याने सर्पदंशाची माहिती घरच्यांना दिली. घरच्यांनी त्याला तातडीने शहापूर उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. मात्र बराच वेळ त्याच्यावर योग्य उपचार करण्यात आले नाही. यातच त्याचा मृत्यू झाला. पावसाळा सुरू झाला नाही तो शहापूर तालुक्यात सर्पदंशाच्या घटनेत वाढ होताना दिसत आहे. सर्पदंश झालेल्या रुग्णांना वेळेवर उपचार मिळत नाही. शहापूर तालुक्यात करोडो रुपये खर्च करून मोठमोठे रुग्णालय उभारण्यात आले, मात्र रुग्णांना सुविधा मिळत नाही. तर रुग्णालयात तज्ज्ञ डॉक्टर नसल्याने रुग्णांची फरफट होत आहे. आणखी किती जणांचा बळी गेल्यावर शासनाला जाग येईल आणि शहापूर तालुक्यातील रुग्णालयात चांगल्या सुविधा पुरवल्या जातील का, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे.